ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील गंड्या माणूस, मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य झाल्यामुळे कुरुंदवाडात आनंदोत्सव. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासंबंधित सर्व मागण्या मान्य केल्यामुळे शनिवारी सकाळी येथील मारुती चौकात साखर पेढे व फटाके उडवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो अशा घोषणांनी मारुती चौक परिसर दुमदुमून गेला. शनिवारी पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाने आरक्षणासंदर्भात केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्यामुळे सकाळपासूनच शहरातील सर्व मराठा समाज बांधव मारुती चौकात आनंदोत्सव साजरा करण्यासाठी जमू लागले होते. येथील सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी शहरातील प्रमुख मार्गावरून विजयी मिरवणूक काढली. शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर मारुती चौक येथे या विजय मिरवणुकीची सभेत रूपांतरण होऊन या ठिकाणी शिवसेना जिल्हा प्रमुख उबाठा गट वैभव उगळे, मराठा मोर्चाचे समन्वयक सागर धनवडे, शिवसेना उबाठा गट उपसंघटक वैशाली जुगळे, मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष महिपती बाबर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी राष्ट्रवादी कुरुंदवाड शहराध्यक्ष तानाजी आलासे, गोपाळ चव्हाण, मिलिंद गोरे, जितेंद्र साळुंके, राजेश घारे, अर्जुन पाटील, आनंदा शिंदे, अर्शद बागवान, आप्पासाहेब भोसले, प्रवीण खबाले, महेश शिंदे, शिवाजी रोडे यांच्यासह सकल मराठा समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर हे मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत नाम ओढणार नाही असं पण केलं होतं. आज आरक्षण मिळाल्यानंतर मालवेकर नाम ओढून मारुती चौकात आनंदोत्सव साजरा करण्यासाठी हजर होते.
कुरुंदवाड यांच्या वतीनं आज फटाके वाजवून साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. खरोखर आज सुवर्णाचा दिवस. गेली चार महिने मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमात पूर्ण महाराष्ट्र सकल मराठा समाज पेटून उठला आहे. गेली चार महिने हे आंदोलन चालू आहे. या चार महिन्यात कुरुंदवाडातला मराठा समाज असेल, शिरोळ तालुक्यातला मराठा समाज असेल, पाठीशी ठामपणे एक पाठिंबा द्यायचा म्हणून, एक भावाला सकल मराठा समाजाचा पाठिंबा द्यायचा म्हणून हा समाज पूर्ण मागे राहिला. जवळजवळ चोवीस दिवस कुरुंदवाडमध्ये उपोषण झालं. कुरुंदवाडातून बरेचसे समाज बांधव मुंबईमध्ये थडकले. काल ज्या वेळेला वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील गेले त्यावेळेला ह्या सरकारला धडकी भरली आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि रात्रीतनं अध्यादेश काढून मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या.
खरोखर एक योद्धा म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण त्या योद्धा कुणाशी आत न न बातचीत न का स्टेजवर समोरासमोर घेऊन चर्चा केली, त्यांना बाद करण्याचं काम यार करत होतं, पण त्या माणसाच्या मागं एवढा महाराष्ट्रातला सगळा सकल मराठा समाज राहिल्यामुळं त्या माणसाला काही दुखापत झाली नाही. आणि ही चर्चा समोर होत असताना त्यांनी लाईव्ह करत होते, काय बोलतात काय नाही, याच्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही पद्धतीचा आरोप झाला नाही. अशा या योद्ध्याला सकल मराठा समाज शिरोळ तालुक्या वतीनं सलाम करतो. आणि आपल्यात सुद्धा सकल मराठा समाजातले जे जे नेते आहेत त्यांनी सुद्धा फोन केला होता. आमच्या दयादादानंच एक फोन केला होता. चोवीस दिवस ज्यावेळेला उपोषणाला बसलं त्यावेळेला तोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत नाम ओढणार नाही असं पण केलं होतं. पण आज काल अध्यादेश जाहीर झाला आणि आज आमच्या माणसानं नाम ओढलाय, याचा आम्हाला अभिमान आहे.
एक मराठा.
असे देह वेडे सकल मराठा समाजात खूप कार्यकर्ते आहेत आणि जे ज्या लोकांनी, ज्या ज्या समाजानं, ज्या ज्या पत्रकारांनी या गोष्टीला उहापोह केला, प्रसिद्धी दिली, त्या सर्वांचा सकल मराठा समाज कुरुंदवाडच्या वतीनं, शिरोळ तालुक्याच्या वतीनं जाहीर असा आभार मानतो.
पण हे कसं लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटील आपल्या घराचा उंबरा देखील बघितलेले नाहीत. त्यांनी स्पष्ट सांगितले, माझी मुलं लेकरं आई वडील, मला त्यांना सांगितलं मी आलो तर तुमचा, नाही आलो तर या सकल मराठा समाजाचा, स्पष्ट ठणकावून त्यांनी सांगितले. आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या डोळ्याच्या पाण्यात हे सरकार आता वाहून गेलंय. रात्रीचं गाविना परिपत्रक त्यांनी काढलं. आजपर्यंत त्यांनी रात्री कोर्ट उघडत होती, त्यांची परंपरा आहे, त्यांची सवय आहे. रात्रीच रात्री चोऱ्या करायचं, रात्री धंदा करायचं. पण आमच्या मराठा समाजानं दिवस रात्र एक करून आरक्षण मिळवण्यासाठी जे काय प्रयत्न केले आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभे राहिले, त्या सर्व सकल मराठ्यांना आमच्या सकल मराठा कुरुंदवाड समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
एवढा मोठा लढा उभा करून एवढं यश मिळालं नव्हतं, तरी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात संपूर्ण सकल मराठा समाजाने व इतर सर्व समाजाच्या पाठिंब्याने अतिशय मोठं यश झालेलं आहे. आणि या सर्व या सर्व लढ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांच्या सगळ्यांची शुभेच्छा. आणि इथून पुढच्या समाजाच्या लढ्यासाठी प्रत्येक आम्ही जैन समाजाचे सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
जे आज सोन्याचा दिवस आहे, या सोन्याचा दिवस पार पाडण्यासाठी शिरोळ तालुक्याने सगळ्यात महत्त्वाची भूमिका पार पाडली. शिरोळातील बांधव, शिरोळ तालुक्यातील सगळे बांधव आम्ही खोपोलीत तटवलेले होते. खोपोलीतून जाताना जी पहिली तुकडी गेली आणि ज्यांनी कोण मुंबई बंद पाडली ती शिरोळ तालुक्याची तुकडी होती. त्यामुळे आम्हाला शिरोळ तालुक्याचा अभिमान आहे. आणि या संघर्षात शिरोळ आणि कुरुंदवाड येथील मराठा बांधवाचा खूप मोठा वाटा आहे. आणि असंच आपण एक संघ राहून शिरोळ तालुक्याचं चित्र सुद्धा पालटणं आवश्यक आहे. आणि यापुढे अजून आपली जबाबदारी वाढली. शेवटच्या मराठ्यापर्यंत जोपर्यंत आंदोलनाचे हे किंवा दाखले मिळत नाहीत तोपर्यंत या सर्वांची जबाबदारी आहे की तळागाळातल्या मराठ्यांना सुद्धा ओबीसी दाखले मिळवून देणे हेच आपलं आता महत्त्वाचं कर्तव्य आहे.
तीस वर्ष झाली मराठा समाज व कुणबी हे एकच आहेत अशा प्रकारच्या नोंदी आहेत. पंजाबराव देशमुख देशाचे पहिले कृषी मंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेऊन कुणबी समाजाचा म्हणजेच मराठा समाजाचा त्या ठिकाणी ओबीसीमध्ये समावेश करावा असं घटनेच्या एकाहत्तराव्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. पण त्यावेळी काही घटना घडल्या आणि सरसकट मराठा समाजाचा समावेश कुणबी समाजामध्ये झाला नाही आणि त्यामुळे मराठा समाजाचं आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं नाही. आणि अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली चाळीस वर्षापूर्वी हा लढा सुरू झाला आणि गेले सात महिन्यापासून मनोज जरांगे दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे मराठा समाजानं या ठिकाणी कामकाज केलं त्याचं फलस्वरूप म्हणून काल या ठिकाणी शासनानं परिपत्रक जाहीर केलेलं आहे. हे आरक्षण देत असताना मनोज जरांगे पाटलांचा त्याग हा या ठिकाणी महत्त्वाचा आहे. शेतकरी समाज म्हणजेच मराठा समाज हा या ठिकाणी ऊसाची जर लागवड आपण केली, लावण केली तर ती लावण तेरा ते अठरा महिन्याने येते. त्याच पद्धतीने आज जे आरक्षण मिळालेलं आहे यासाठी मराठ्यांनी चाळीस वर्ष कष्ट केलेलं आहे, अनेकांचं बलिदान त्यामध्ये आहे. औरंगाबादचे तात्यासाहेब शिंदे असतील, काकासाहेब पाटील असतील, तसेच जे जे शहीद या ठिकाणी झालेले आहेत समाजासाठी, कोपर्डीची आमची भगिनी असेल त्यावेळी सुद्धा त्या ठिकाणी मराठा समाजाचा राज्यभरातल्या उद्रेक झालेला होता. आणि मनोज जरांगे पाटील साहेबांनी गेली सात महिने अविरत कष्ट करून समाजाला जागृत करून हे आज यश मिळवलेलं आहे. शतकानुशतकातून या ठिकाणी असे योद्धे जन्माला येत असतात आणि हे सर्वस्वी आरक्षणाचं यश हे मनोज जरांगे पाटील साहेबांचं आहे आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील साहेबांचं देखील यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि कोणत्याही पक्षांनी असेल किंवा कोणत्याही संघटना असतील या सगळ्यांच्या मदतीने हे मिळालेलं आहे. त्याबद्दल सकल मराठा समाज या ठिकाणी सर्वांचे आभार मानत आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.